सार्थ श्री दासबोध दशक 18 समास तिसरा निस्पृह शिकवण. श्रीराम. दुर्लभ शरीरी दुर्लभ आयुष्य याचा करुणे नाश. दास म्हणे सावकाश विवेक करावा. न पाहता उत्तम विवेक अवघा होतो अविवेक. अविवेके प्राणी रंक ऐसा दिसे. हे आपले आपण केले आळसे उदास नागविले. वाईट संगतीने बुडविले देखत देखता. मूर्खपणाचा अभ्यास झाला बाष्कळपणे घातला घाला. काम चांडाळा उठिला तरुणपणी. मूर्ख आळस्याणी तरुणा सर्वाविषयी दैन्यवाणा. काही मिळेना कोणा काय म्हणावे. जे जे पाहिजे ते ते नाही, अन्न वस्त्र तेही नाही, उत्तम गुण काहीच नाही अंतर्यामी. बोलता येना बैसता येना प्रसंग काहीच कळेना शरीर मन हे चळेना अभ्यासाकडे. लिहिणे नाही वाचणे नाही पुसणे नाही सांगणे नाही नेमस्तपणाचा अभ्यास नाही बाष्कळपणे. आपणास काहीच येईना आणि शिकविलेही मानेना. आपण वेडा आणि सज्जना बोल ठेवी. अंतरी एक बाहेरी एक ऐसा जयाचा विवेक परलोकाचे सार्थक कैसे घडे. आपला संसार नासला मनामध्ये प्रस्तावला तरी मग अभ्यास केला पाहिजे विवेकाचा. एकाग्र करून या मन बळेची धरावे साधन यत्नी आळसाचे दर्शन होऊच नाही. अवगुण अवघेची सांडावे उत्तम गुण अभ्यासावे. प्रबंध पाठ करीत जावे जाड अर्थ. पद प्रबंध लोकप्रबंध नाना धाटी मुद्रा छंद प्रसंग ज्ञानेचे आनंद होत आहे. कोणे प्रसंगी काय म्हणावे ऐसे समजोन जाणावे उगेची वावगे शिणावे कासयास. दुसऱ्याचे अंतर जाणावे आदर देखून म्हणावे जे आठवेल ते गावे हे मूर्खपण. जयाची जैसी उपासना तेची गावे चुकावे ना रागज्ञाना ताळज्ञाना अभ्यासा. जयाची जैसी उपासना तेची गावे चुकावे ना रागज्ञाना ताळज्ञाना अभ्यासा.
साहित संगीत प्रसंग माने करावी कथेची गमशाने अर्थांतर श्रवण मनने काढीत जावे. पाठ उदंडची असावे सर्व काळ उजळीत जावे सांगितले गोष्टीचे असावे स्मरण अंतरी. अखंड एकांत सेवावा ग्रंथ मात्र धांडोळावा प्रचित येईल तो घ्यावा अर्थ मनी. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे निस्पृह शिकवण निरूपण नाम समास तिसरा. श्रीराम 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 श्रीराम.